हाय फ्रेंड्स, आज यांची सुट्टी होती तर त्यात आमचा प्लॅन झाला बाहेर फिरायला जायचा. मग असंच मी म्हणलं मोबाईल काढा, मग चला व्हिडिओ बघ करूया, आपण पण करूया व्हिडिओ म्हणलं. तुम्ही पण माझ्या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि मला सपोर्ट करा. करणार ना सपोर्ट? चला, हे आमचं नांदेड नाक्याचं नाका, योगानंद चौक, त्यातलं पोलीस स्टेशन. तिथं खूप काही गर्दी झा पडली होती. काही ना काही मॅटर असतोच. जसं रस्ता चालतो तसं लाईफ चालते. कुठं थांबलं तर थांबतच राहते. सर्वांच्या लाईफमध्ये चढ उतार तर असतात. त्या चढ उतारला फेस देऊन सगळं विसरून पुढे चलावंच लागतं. त्या दुःख येत राहतं, त्याला पण फेस द्यावं लागतं आणि आपण रोजची रुटीन जे आहे ते करायची. म्हणून आम्ही आलो आहे आता आंबेडकर पार्कला. तिथे आम्ही इंडियन मॉलमध्ये गेलो आणि कविश, मी, त्याचे पप्पा फिरत फिरत चला बघूया म्हणलं काय काय आहे व्हरायटी. खूप दिवसापासून हा मॉल आहे, कोणाकोणाला माहिती नाही ते येऊ इथे येऊन नक्की भेट घ्या. खूप छान असे कप्स वगैरे, कप व्हरायटी भरपूर काही दिसत आहे. कपड्यांचे हे बघून घेऊ शकता तुम्ही. पाय दिसत आहे पण नीट कॅमेरा केला नाही तर. हे लहान लेकरांना उ उलन केलेले किती छान व्हरायटी दिसत आहे बघा बरं. हे ड्रेस खूप मस्त वाटत आहे. मला चप्पल घ्यायचा होता, आम्ही शॉपिंग केली, चप्पल घेतला. खूप मस्त चप्पल दिसत होता, मी घेतला आहे. माझ्या ड्रेसला मॅच पण होत होता. इथं ड्रेस वगैरे बघितलो, प्लाझो हे बनवलेले ड्रेस, हे काय भरपूर काय असे व्हरायटी होत्या. येऊन बघून जावा तुम्ही पण, खूप छान आहे आणि कॉस्ट पण जास्त नाही, कमी भावामध्येच आहे. हे लहान लेकरांसाठी पेनचं पूर्ण व्हरायटी आहे स्टडीचे. हे कॅन्डी, इमली कॅन्डी, बडशॉप वगैरे असं सगळं काय आहे. मी एकदा नक्की बघून जावा, म्हणजे तुम्हाला सर्व काही समजेल. मी पण आले होते, मला पण आवडले म्हणून चला म्हणलं मी काही घेतली आहे. कॅन्डी आवडते मला, मी कॅन्डी घेतली. त्यात मग आम्ही फिरलो, बघितलो. तुम्हाला दिसत का बघा अचार, अचार वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी होत्या अचारच्या. खूप छान टेस्ट पण केलात मी, खूप छान टेस्ट पण होते याची. तुम्हाला पण हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. मला कमेंट करा आणि मला सांगा हा व्हिडिओ कसा आहे आणि हा मॉल पण कसा आहे आणि त्यातली व्हरायटी.